नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आता आपण राजापूर तालुक्यातील दळे या भागामध्ये आहोत. सागरी महामार्ग आहे हा आणि ते काजी मल्टीपर्पज हॉल आहे. ह्या हॉलच्या बाहेर आपण उभे आहोत. एक रॅली येते, त्याच्यामध्ये जवान आहेत, सायकल रॅली आहे. जवळपास 70 ते 75 जवान सायकलपटू आहेत. हे आता पोहोचलेले आहेत जवळपास. यांच्या स्वागतासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. हे कुठे निघाले आहेत, कशासाठी ही रॅली निघाली आहे, तुम्हाला हे संपूर्ण मी पाहतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. दुपारी आमचे मित्र आणि कोकण स्वच्छ मालक तसेच काजी मल्टीपर्पज हॉलचे मालकसुद्धा आहेत ते जलाल काजी यांचा फोन आला होता. एक रॅली येते, त्या रॅलीच्या स्वागतासाठी आपल्याला सर्वांना एकत्र यायचं आहे. सर्व लोक आम्ही एकत्र आलेलो आहोत. विशेषतः बचत गटाच्या महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित झालेल्या आहेत आणि ही रॅली आता पोहोचलेली आहे. बस आहे त्याच्याबरोबर आणि एक सायकलस्वार आहेत. यांचं स्वागत या काजी मल्टीपर्पज हॉलमध्ये होणार आहे. या मी तुम्हाला हे संपूर्ण चित्रीकरण दाखवतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. हे सर्व जवान आहेत, हे काजी मल्टीपर्पज हॉलमध्ये पोहोचले, त्यांचं स्वागत होतं आहे. CISF म्हणजे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे हे सर्व जवान आहेत. त्याच्यामध्ये 4 महिलांचा समावेश आहे आणि जवळपास 70 जवान आहेत. हे सर्व सायकलपटू आहेत. सायकल यात्रा घेऊन सुरक्षित तट समृद्ध भारत ही सायकल मोहीम यांनी सुरू केलेली आहे. गुजरातच्या कच्छ बॉर्डरवरून 7 मार्च 2005 रोजी या सायकल मोहिमेला सुरुवात झाली आहे. आम्हाला जी माहिती उपलब्ध झाली आहे त्यानुसार ही रॅली जी आहे ती 7 मार्चला सुरू झाली आहे गुजरातमधून आणि कन्याकुमारीपर्यंत ही सायकल रॅली जाणार आहे. या रॅलीचा मुख्य उद्देश आहे किनारपट्टी भागातील सुरक्षा आणि समृद्धीचा संदेश पोहोचवण्यासाठी ही रॅली काढण्यात आली आहे. आम्हाला जी माहिती मिळाली त्यानुसार दर 30 किलोमीटरनंतर एका गावामध्ये ते थांबणार, तिथे त्या ठिकाणी ग्रामस्थांशी चर्चा करणार, त्यांच्या समस्या जाणून घेणार आणि देशाच्या सुरक्षेसाठी त्यांच्यासोबत चर्चा करत करत ही रॅली कन्याकुमारीपर्यंत पोहोचणार आहे. आता ही दळ्यामध्ये आलेली आहे आणि हॉलमध्ये सर्व महिला भगिनी तुम्ही बघतायत. विशेषतः आमच्या त्रिवेणी महिला संघ जो आमचा आहे त्या महिला संघाच्या महिला ज्यांना एक तासापूर्वी कळवण्यात आलं होतं आणि मोठ्या प्रमाणावरती या महिला या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. जवान येत आहेत आपल्या सुरक्षेसाठी जे देशाच्या बॉर्डरवरती असतात असा एक संदेश आपल्याला पोहोचला होता. पण इथे आल्यानंतर आपल्या ही जी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा जे विभाग आहे CISF त्याचे हे सर्व जवान आहेत. विशेषतः मोठमोठे रेल्वे स्टेशन असतील, एअरपोर्ट असतील किंवा मोठमोठे बंदरे असतील याच्यामध्ये जी सुरक्षा पुरवली जाते त्यामधील हे सर्व जवान आहेत, त्यांचं स्वागत केलं जातं आहे. सकाळी रत्नागिरीमध्ये या रॅलीचं स्वागत करण्यात आलं होतं. त्यानंतर आता जैतापूर भागामध्ये ही रॅली पोचल्यानंतर काजी मल्टीपर्पज हॉलमध्ये सर्व ग्रामस्थांकडून विशेषतः महिला भगिनींकडून औक्षण करून या सर्व जवानांचं स्वागत केलं जात आहे.
या सायकल रॅलीमध्ये 74 जवानांचा समावेश आहे. त्यांचं सर्वांचं स्वागत केलं जाणार आहे आणि थोडी माहितीसुद्धा जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आमच्यासोबत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका.
तो हम केंद्र सरकार के अंदर जो पैरामिलिट्री फोर्सेस है उसमें 5 है. एक बीएसएफ, सीआरपीएफ तो आप सुना ही होगा, एसएसबी, आईटीबीपी के बाद हम हैं CISF. तो CISF इस साइकिल रैली लखपत फोर्ट से शुरू होकर कन्याकुमारी तक कर रही है. टोटल 3775 किलोमीटर इसमें हम साइकिल रैली करेंगे. तो इस साइकिल रैली का मुख्य उद्देश्य यह है कि कोस्टल एरियाज जैसा तट की निवासित लोगों से बात करते हुए उनको सुरक्षा के बारे में जानकारी देते हुए उनका समस्या हम उनका समस्या के बारे में हम जानकारी लेते हुए उनको मनोबल बढ़ाते हुए हम इस पूरा साइकिल रैली 31 मार्च तक करेंगे. तो ये इस बड़ा इवेंट है. हर 20 किलोमीटर पे आप जैसा लोगों से हम मिलते हैं, कुछ बात करते हैं. तो आप भी अपना हिसाब से कुछ आपकी एक्सपीरियंसेस यहाँ की एरिया में क्या क्या आप देखते हो, कुछ आपको दिक्कत, कुछ आपको समस्या है तो आप बता सकते हो.
ही रॅली 7 मार्च ला अराकोनम येथून माननीय गृहमंत्री अमित शाह यांनी व्हर्च्युअली फ्लॅग ऑफ करून स्टार्ट केली. आम्ही 74 लोकांची टीम आहे, ज्यात 4 महिला बल सदस्य आहेत. कोस्टल एरियामधील लोकांमध्ये ड्रग्ज वगैरे सुरक्षा बद्दल जागरूकता पसरवण्यासाठी आम्ही रॅली काढत आहोत.
तो आप में से एक आदमी आके इधर खड़ा हो जाओ, फोटो भी हो जाएगा और कुछ बोलो कि हमको क्या बोलना चाहते हो, हमारा फोर्स के बारे में आपका मन में आपका क्या है, आपका एक्सपीरियंस कैसा है, यहाँ की समस्या के बारे में बताओ मैडम. Okay, thank you. तो इधर आइए मैम. हाँ, मराठी में ही बोलो.
नमस्कार, मी रेशम लाड, त्रिवेणी लोकसंचलित साधन केंद्र राजापूर येथे मी सहसचिव म्हणून जबाबदारी सांभाळते. या सर्व आमच्या बचत गटातल्या महिला आहेत, ज्या आपल्या CISFच्या जवानांचं स्वागत करण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. आणि हे आम्हाला असं खूप आनंद होत आहे की आम्हाला खूप असा एक छान मान मिळाला आहे की जे जवान आहेत, जे आमची तिथे सीमेवर राहून आमच्यासाठी एवढं सगळं रक्षण करतात आपल्या देशाचं, त्यांच्यामुळे आम्ही आज आमच्या घरामध्ये सुखाने शांत झोपत आहोत. अशा जवानांचं आज आम्हाला इथे स्वागत करायला मिळालं, त्याबद्दल आम्ही तुमचे सर्वांचे खूप आभारी आहोत.
तो CISF कभी सुना है आप? आप तो पहली बार सुना होगा ना? ओके, CISF मतलब सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्योरिटी फोर्स, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल. तो इस बल का मुख्य काम है जो केंद्र सरकार के अंदर जो मुख्य कार्यालय है, जो महत्वपूर्ण संस्थाएं है, जैसा दिल्ली मेट्रो हो गया, एयरपोर्ट हो गया. आप मुंबई एयरपोर्ट कभी गए हो? जैसा नजदीक वाला एयरपोर्ट कौन सा है? ओके, पुणे, गोवा. इस एयरपोर्ट में हम ही लोग उस एयरपोर्ट को सुरक्षा करता है. तो अभी इस साइकिल रैली का आने वाला 20 साल में सी पोर्ट्स में भी, सी पोर्ट्स को हिंदी में मराठी में क्या बोलते हैं? हाँ, बंदर में भी हमारे लोग उसको सिक्योरिटी कवर देता है. तो यही है मुख्य उद्देश्य, क्योंकि बंदर है ना एक ऐसा जगह है, वहाँ पूरा जो फॉरेन कंट्रीज, जो विदेशी एक्सपोर्ट्स एंड इंपोर्ट्स होता रहता है, उसमें जो अनधिकारिक चीज होता है, उसमें स्मगलिंग हो गया, उसमें पायरेसी हो गया, ये सब बंद करने के लिए हमारी कोशिश है. तो इस साइकिल रैली पूरा बड़ा मतलब लार्जर पिक्चर ये है. Thank you.
अत्यंत आनंद अशासाठी वाटतो की विशिष्ट युनिफॉर्ममध्ये ही सर्व मंडळी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल या माध्यमातून इथे आलेली आहे आणि उद्देश अत्यंत सुंदर आहे की संपूर्ण भारतीय जनतेची सुरक्षा कशी घ्यावी, कशी घेतली जाते या संदर्भात जनजागृती, लोकांमध्ये जागृती व्हावी म्हणून हा एक सेंट्रल गव्हर्नमेंटचा उपक्रम आहे.
बल.
आणि त्या अनुषंगाने 74 किती आहे, 74 सायकलपटू आहेत ना, किती आहेत? 74. 74 सायकलपटू आणखी बाकी अधिकारी मंडळी इथे आलेली आहे. सकाळी जलाल शेठनी मला फोन केला की गुरुजी असा असा कार्यक्रम आहे, तेव्हा तुम्ही कुठे आहात? तर म्हटलं मी घरीच आहे जैतापूरला, मी येईन. आणि बरोबर 3:45 गुरुजी असल्यामुळे रिटायर्ड टीचर वेळेला अत्यंत महत्त्व देतो, 3:45 वाजता आलो. पण ठीक आहे, तुम्ही एवढ्या लांबून आलात, मध्ये मध्ये तुमचा स्वागताचा कार्यक्रम या कोकण किनारपट्टीवरती झाला असेल आणि आम्ही कोकणी लोक विशेषतः आदरातिथ्य करण्यामध्ये अत्यंत माहीर आहोत. मग कोणी येऊ दे आमच्याकडे, त्यांचं यथायोग्य स्वागत करणं. आता महिला बचत गटाने सुंदर स्वागताची तयारी आधीच केली, त्याही वेळेवर आल्या आणि त्यांनी फुलं उधळून योग्य तो सन्मान या सर्व सिक्युरिटी अधिकाऱ्यांचा केला. त्या ठिकाणी खाडीमार्गे, समुद्रमार्गेच व्यापार चालायचा जास्त.
पूर्ण प्रवासी वाहतूक सुद्धा या बंदर गावातून चालायची आणि नंतर मग अतिरेक्यांचे हल्ले किंवा जे बेकायदेशीर गोष्टींचा अत्यंत महत्त्वाचं ठिकाण म्हणजे समुद्रकिनारा हा त्यांच्या दृष्टीने मानला जातो, म्हणून त्याची सुरक्षा करणे हे आपल्या सरकारचं काम आहे. त्या दृष्टीने आपण सर्व इथे जण आलात आणि एक सुंदर माहोल या ठिकाणी तयार केला. आमच्यामध्ये तेवढा आत्मविश्वास वाढीचा कॉन्फिडन्स आमच्यामध्ये निर्माण केला आणि अशाच पद्धतीने तुम्ही आता इथून गोव्याला, सॉरी, विजयपूरला जाणार आणि मग पुढे कन्याकुमारीच्या विवेकानंद रॉकपर्यंत तुमचा प्रवास आहे. आमच्या जैतापूरवासियांकडनं आणि काझी कुटुंबियांनी हा एक सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि मला असा त्यांनी सांगितलं काझी कुटुंबियांनी की चांगले चांगले जे कार्यक्रम असतील, व्यावसायिक असतील ते आम्ही इथे घेणारच, परंतु समाजाच्या राष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने जे कार्यक्रम असतील ते या हायवेच्या दृष्टीने, म्हणूनच आम्ही हा हॉल बांधलेला आहे. त्यांनी चांगल्या प्रकारचं सहकार्य आणि स्वागत केलेलं आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो.
सागरी महामार्गावरील काजी मल्टीपर्पज हॉलमध्ये पार पडलेला हा स्वागत समारंभाचा कार्यक्रम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलात. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. आणि त्यांना आता निरोप दिला जातोय. पुढील प्रवासासाठी हे सर्व जवान निघालेले आहेत. आपल्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी साईने चित्रीकरण केलं होतं. साईला सुद्धा एक लाईक नक्की द्या आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.